जय महाराष्ट्र. मी अमोल आवेळे, मनसे विभागाध्यक्ष, सीवूड्स. आपण बघत असाल की आम्ही गेल्या 5 वर्षापासून आयुक्त असतील, उपायुक्त असतील यांना पत्र देतो आहे, ह्या पाळणाघरासाठी पाठपुरावा करतो आहे सुरू होण्यासाठी, पण हे थंड असलेलं प्रशासन जागं व्हायलाच मागत नाही आहे. या विषयासाठी आम्ही अनेक वेळा पत्र दिले आहेत आणि पत्र दिल्यानंतर आंदोलनही केलेली आहेत, पण ह्याच्यामध्ये या हलगर्जीपणामध्ये कुठंही प्रशासन जागं व्हायला दिसत नाही आहे. आज आम्ही उपायुक्तांना भेटलो आहोत, आता पत्र परत दिलं आहे त्यांना. त्यांचे सेम उडवाउडवीचे उत्तर असतात की आम्ही सुरू करतो, सुरू करतो आहे. आम्ही त्यांना अंतिम मुदत दिली आहे की जर हे पाळणाघर त्यांनी त्वरित चालू नाही केलं तर ह्यावेळेचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि जेही आंदोलन होईल आणि जेही याच्यावरती कारवाई कराल त्याला आम्ही तयार आहोत. त्यामुळं आता ही शेवटचं पत्र असेल ज्याच्यामध्ये आम्ही इशारा दिला आहे, जर हे पाळणाघर सुरू नाही झालं तर ह्याच्यावरती आम्ही आंदोलन तीव्र स्वरूपाचं करणार.